Good morning YouTube family. बघा आज मी आईसोबत कामाला आलेली आहे. आहेत. अं, मुलांना शाळेला सुट्टी आहे, तर म्हणलं चला काम करून घेऊ आपण.
ही रोज करते घरी मी.
आता आपण स्टार्टिंग केली नाही, बघू आता काम कसं करायचं आहे तर आई सांगन मला आता. तर यूट्यूब फॅमिली आता आम्ही घेतो थोडा नाश्ता करून. बघा त्या तिकडं मावशी बसल्यात, ही इकडं आई आणि ते बघा अजून एक बाई आहे कामावर, ते तिकडं बसल्यात. तर घेतो आता आम्ही पटकन नाश्ता करून, आता लागायचे कामाला, आहे ना गाई? तर यूट्यूब फॅमिली बघा इथपर्यंत तिथून ते पूर्ण शेवटपर्यंत झाडू मारायचं आहे, असं काम आहे इथं.
तर बघा बहिणीनो भावांनो, अशा प्रकारे इथं झाडू मारायचं आहे. हे सगळं झाडून घेतलेलं आहे मी, आता अजून ब- दुसरीकडे राहिले झाडायचं. तर बघा आता एवढं झाडलंय मी सगळं, ती तिकडं आई आणि त्या मावशी. तर हे बघा हे इकडं सगळं सामान पडलेलं आहे, आम्ही अर्ध उचलून घेतलंय, बाकीचं राहिलंय हे सगळं उचलून घ्यायचंय, झाडू मारायचं आहे. खूप कंटाळा आलाय मला, आता मी थोडं बसते.
हाय यूट्यूब फॅमिली, तर बघा आमची जेवायची सुट्टी झालेली आहे. इकडे आम्ही जेवण चाललंय करणं. त्या इकडे मावशी बसल्या, त्या तिकडे ती भाभी. तर घेतो आम्ही पटकन जेवण करून, अजून काम करायचंय. ते बघ मी इथून तर झाडत आले इथपर्यंत, थांब मी तुला दाखवते हा. सर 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 हे बघ, हे बघ वरून झाडत झाडत इथपर्यंत आले. आणि हा बाई इकडं कचरा, कचरा म्हणजे सगळा मालच आहे ते. आता खालचं दाखवते तुला. हे बाई खालच्या त्या खालच्या पायऱ्या आहेत, इथून झाडून घेतलंय सगळं. आता ते बरं खालती बघ, आता ते सगळं भरायचंय.
तर बघा सगळ्या शिड्यावरला माल काढलाय मी, झाडू मारून घेतलाय आणि सगळा माल काढून खाली टाकलाय, आता ते भरायचं आहे ते भ- तर बघा आता मी वरती आले, कसा पाऊस यायला लागलाय, राडा पडलाय, सगळा राडा उचलायचा आहे. तर बघा दादू, दादू पण आलाय माझ्यासोबत, चाललाय तो तिकडं आईकड, तिकडं आई पण आहे त्या साईडला चाललाय तो दादू पण.
तर आता साडेपाच वाजता सुट्टी झालेली आहे, आम्ही चाललो घरी. आ, दोन बाया आहेत अजून, त्या खाली आहेत, त्या अजून आल्या नाहीत. आई आहे, आई तिकडे गेली त्या साईडला. तर चला आता आम्ही जातो घरी. तर चला बहिणीनो भावांनो, आम्ही जातो घरी, आमची झाली सुट्टी कामाची. बाय फ्रेंड, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.